नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही चांगले असणार. तर मित्रांनो, अचानक ठरलंय गावी जायचं. तिकडं शेतात पूजा आहे कसली तरी. मी बी फर्स्ट टाइम जातोय, मी बी बघेन. जितकं माझ्याने शूट होईल मी तितकं दाखवणार आहे. अजून माझ्या गावाचं वातावरण तुम्हाला दिसेल, तर तुम्हाला बी फार आवडेल बघायला. तर चला. मित्रांनो, आम्ही पोचलो आहे डाबकडे. तर डाबकडे थोडं नाश्ता करून घेऊ. मग नाश्ता केला इकडं आणि इथं कुलदेवीचं मंदिर आहे, यामोगी माता मंदिर. ते इकडं तिकडे जाऊ, दर्शन करू. तुम्ही बी बघा, तुम्हाला बी दाखवतो. थोडं चाय पिऊन घेऊ. मित्रांनो, आपलं दर्शन झालं आहे. हे बघू शकतात यामोगी माताचं मंदिर. दर्शन झालं आहे आपलं. आता निघू गावाकडे. मित्रांनो, आता पोहोचलोय गावी. तर आता जिथं प्रोग्राम आहे तिकडे जातोय. तर चला पुढे. बघू शकता, पूजा चालू आहे इकडं. रितेश राणे बी आले सोबत. लहान लहान पोरं आहे इकडं, तुवर खात आहे कच्ची. आपण बी टेस्ट करू. बाबा, चाय बनवी रिया.
राम राम.
राम राम राम. चाय बनवी रिया. दूधवाली आहे का कोरीच?
दूधवाली बना है.
ओके. चहा बनवायची चालू आहे इकडं, बघू शकता तुम्ही. चहा पितोय, कशी वाटते चहा पिऊन? टेस्टी. पहाडी चहा कशी वाटते? कशी वाटते टेस्ट वगैरे? पहिल्यांदा पितोय वाटतं तू.
इकडं चालू आहे लसूण साफ करायचं.
लसूण साफ करायचं.
लसूण. हे किती, 1 किलो लसूण आहे का? का अर्धा?
1 किलो. 1 किलो.
1 किलो आहे ना?
हां.
हां. तर इकडं बनवायचं, चूल वगैरे मांडली इथं. चूल म्हणजे खड्डा केला आहे, खड्डामध्ये काठे वगैरे टाकले. ते भात बनवताय ना? तो.
नाही, ते डाळ आहे, हे भात.
ती डाळ आहे आणि हे भात. हां. ते, अच्छा, ती डाळ आहे, मला वाटलं भात आहे. बघा हे. बस, बस. जेवण वगैरे झालंय मस्तपैकी. आता घरी निघालोय. सगळा कार्यक्रम वगैरे झाला सगळा. आता घरी निघूया. तर आता ब्लॉग इथंच एंड करतोय. Bye bye. चहा बनायची चालू आहे. चहाशिवाय आपण राहू शकता का? जिथं चहा राहिलं तिकडं बिंदास पिऊ शकता. हे बाबा बनवताय चहा आणि